जय मित्रांनो, हॅलो करू नका. मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, आज आपण वांगी गावात मित्रांनो दादाश्री अमराई मित्रांनो इथं आपण यांची इथं आलो मित्रांनो. इंडियन स्पेक्टल कोब्रा म्हणजे भारतीय नाग, नाग आहे मित्रांनो वाटतं इथं. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता मित्रांनो. नक्की हा कोणता साप आहे,
सरकणार की जरा हाय गवत. तिकडं कुठं पळतोय का बघा.
सापाचं कुठलं आहे?
हो, इकडे गेलं बघा.
गेला का? अरे तर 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 पाईप देऊ का? पाईप देऊ का? हा, काय म्हणते? होय?
हा
काय म्हणते?
काय नको, डबा पाहिजे मला.
आणू काय बरणी आणू का जरा? घरापाशी घे तिथं गोवा ह्याच्यापाशी, दारात दारात नको.
पाईप ठेवायला होतं वर.
होय, घरापाशी घे की घरापाशी.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इंडियन स्पेक्टल कोब्रा, याला भारतीय नाग बोलतात मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे. हे बघू शकता मित्रांनो, घराच्या पाठीमागे मित्रांनो आंब्याची बागेवर आहे. हे बघू शकता तुम्ही, स्पेक्टल कोब्रा आहे. याच्यामध्ये मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विष असतं. हे बघू शकता तुम्ही, हा बेबी कोब्रा आहे मित्रांनो, खूप अग्रेसिव्ह आहे. हे बघू शकता तुम्ही. आता आपण याला व्यवस्थित रेस्क्यू करणार आहे. हे बघू शकता.
त्याला होलं मारते काय?
होल नाही का जरा होल मारायची.
नाही होल मारते.
आपले टोकदार काहीतरी असले का नाही?
त्याला आणा की मारायला का? ते जायला त्रास होतोय ना गाडी परत.
घरापाशी घ्या जरा, परत बरं घालून
होय, बारीक बारीक होल उभा करा.
हा होल करायची.
कोंबड्या लागतील मागं त्याला.
ते कोंबडीने बाई हे केलं बरं का, तो मारलंय त्याला तुची.
उडीनं मारली.
जरा लवकर.
इथं कसं असेल तुम्ही म्हणताय?
ते कशाचं कोंबडी?
हेच आहे पनीर.
विषारी मित्रांनो, स्पॅक्टल कोब्रा आहे मित्रांनो, विषारी जातीमधला आहे, पण खूप अग्रेसिव्ह जातीमधला सर्प आहे मित्रांनो.
हलते कसा?
ते घाबरले आता भरपूर. घाबरल्यामुळे का नाही तिचं अंग कापायला लागलं की ते भीतीच्या पोटाने नाही तिनं फडी काढल्या. म्हणजे ते सांगते की माझ्या जवळ येऊ नकोस, नाहीतर मी तुला चावेल. ती स्वतःलाच घाबरले आणि आपण त्याला घाबरते.
बाबा मला जाऊ दे
बघ बघ अजून.
Running fast.
परत येणार नाही, परत येणार नाही घरी, परत येणार.
नको घरी मला बरं झालं बाबा.
मित्रांनो, आपण हा भारतीय नाग पकडलाय. आता आपण याला पॅक करून मित्रांनो मानवी वस्तीपासून खूप लांब पर्यावरणामध्ये मित्रांनो रिलीज करणार आहे. आपा पॅक करूया आपण मित्रांनो याला. खूप अग्रेसिव्ह आहे हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, घाबरलाय.
हा, आता बघितलं का नाही?
आज जरा धरायचं वाट खाली जाते की बाबा.
मित्रांनो, आपण याला व्यवस्थित पॅक केलेला मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं मित्रांनो. असे जर साप चावले तर असे साप जर आपल्या हात वगैरे लावून चुकून जर आपल्या असे साप चावले तर मित्रांनो आपण याला आयुर्वेदिक कुठलंही झाडपाल्याचं औषध न घेता डायरेक्ट मित्रांनो सरकारी दवाखाना, म्हणजे आता वांगी गावात मित्रांनो आपल्या गावात मित्रांनो दवाखाना आहे, त्या दवाखान्यात मित्रांनो तिथं पण अँटीव्हिनम उपलब्ध आहे. तिथं अँटीव्हिनम घ्यायचं तर माणूस वाचू शकतो, नाहीतर विनाकारण मित्रांनो आयुर्वेदिक औषध वगैरे घेऊन मित्रांनो जीव गमावतात. आणि असे सर मित्रांनो आपल्या घरापाशी मित्रांनो चुकूनच येत असतात. आता इथं मित्रांनो बघू शकता आंब्याची बाग वगैरे आहे, उंदीर बेडूक वगैरे हे खाण्यासाठी येत असतात. आणि मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.